मोताळा येथील सहा नगरसेवकांची काँग्रेसमध्ये घरवापसी. काही महिन्यांपूर्वी आठ नगरसेवकांनी घेतला होता शिवसेना शिंदे गटात प्रवेश. मोताळा नगरपंचायतमधील सहा नगरसेवकांनी आज काँग्रेसमध्ये पुन्हा एकदा घरवापसी केली आहे. आज दिनांक एक मार्च रोजी माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात या सहा नगरसेवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश करीत पुन्हा घरवापसी केली. यावेळी हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी बुलढाणा शहर काँग्रेसचे अध्यक्ष दत्ता काकस, मोताळा नगराध्यक्षा माधुरीताई देशमुख, गटनेता रवी पाटील, नगरसेवक नीना इंगळे, माजी नगरसेवक शेरूभाई खान उपस्थित होते. काही महिन्यांपूर्वी काँग्रेसच्या आठ नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश घेतला होता. आज त्यापैकी शेहनाज बी शेख सलीम, हसमदबी जलील खां, खातून बी शेख रशीद, सौ शीला कैलास खर्चे, परवीन बी आसिफ व शेख तस्लीम शेख सलीम बाबा यांनी काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा घरवापसी केली आहे.
दोन हजार बावीस साली झालेल्या मोताळा नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये जनमताचा कौल हा एकतर्फी काँग्रेसला होता आणि बारा ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले. नंतरच्या काळात काही गैरसमज झाले, कुठे समन्वयाचा अभाव राहिला, शासन प्रशासन पदाधिकारी नगरसेवक यांच्यामध्ये एक दुरावा कुठेतरी निर्माण झाला आणि त्या गैरसमजातून पक्षामध्ये फूट पडत आठ नगरसेवक हे दुसऱ्या बाजूला गेले. मात्र सुबह का भुला शाम घर लौटता है तो उसको भुला नहीं कहते. ही सहा जण पुन्हा त्यांची घर वापसी झाली, पक्षामध्ये ते आले, त्यांचं मी पक्षामध्ये पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि हे दहा आमची जी नगरसेवक आहेत यांना माझी सूचना वजा विनंती राहील की आपण दिलेला जनतेला दिलेले आश्वासन, आपला जाहीरनामा या अनुषंगाने त्यांनी उर्वरित काळामध्ये काम करावं, विकासाची कामं करावी, हक्काची कामं करावी, कुठलाही गैरसमज.
हम बारह लोग कांग्रेस पक्ष से चुन के हर्षवर्धन सपकाळ इनके नेतृत्व में चुन के आए हुए थे, लेकिन हमने कुछ समय के बाद शिवसेना के साथ में काम करने का ठहरा लिया था, क्योंकि भाई गांव में विकास होगा, आमदार यहाँ का स्थानिक है, इसलिए हम शिवसेना की तरफ चले गए थे, लेकिन हमें वहाँ पर एक रुपये का काम।
दिवसासाठी, परंतु कोणत्याच प्रकारचे कामं न होता आणि कोणत्याच प्रकारचा लोकांचा जो विश्वास होता तो विश्वास काही संपादन आम्ही करू शकलो नाही. परत आम्ही आमच्या पक्षामध्ये परत आलो आणि आता आम्ही ठाम मत आणि सांगित सांगतो की आम्ही आता कोणत्याच प्रकारचं पक्षविरोधी कारवाई किंवा पक्षाच्या विरोधात जाणार नाही असं आम्ही ग्वाही देतो. आणि
दादाच्या.
हां, तसंच आम्ही हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून परत आम्ही पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे आणि पक्षाचेच होतो आणि पक्षाचेच राहू आणि नेहमीसाठी पक्षासोबत.